मला इतक्या लोकांचे मेसेजेस आलेले आहेत की त्यांना रायटिंग खूप आवडतं, भाषा आवडते, आवाज आवडतो. तर काही लोकांनी मला हे पण विचारलं की त्याचं बॅकग्राऊंड प्रोसेस काय आहे, म्हणजे मी छोटे छोटे रील बनवतो कसे. तर मी विचार केला की तुम्हाला ॲक्च्युअल एक स्क्रिप्ट दाखवतो की जे मी आत्ता आज शूट करणार आहे आईबरोबर आणि त्याची प्रोसेस काय आहे. तर सगळ्यात आधी तर मी प्रॉपर पेन अँड पेपरनी लिहितो, कारण मराठीमध्ये कागद आणि पेन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे ही आता मी रफ स्क्रिप्ट लिहिली होती, ही फटाफट स्क्रिबल केली आणि आता मी ॲक्च्युअल पंचेस वाटले पाहिजेत त्याच्यामध्ये. आणि दुसरं म्हणजे ते शब्द आणि एक भाषेला ना एक लय असते, एक रिदम असतो असा. तर जर का नॅचरल ते आलं म्हणजे तर जास्त चांगलं वाटतं. उगीच ओढून ताणून काहीतरी त्याच्यामध्ये वापरले शब्द तर ते नॅचरल येत नाहीत आणि त्याला मग म्हणायला पण जास्त वेळ लागतो. त्याच्याऐवजी मी असा विचार करतोय की सोप्या भाषेत लिहायचं आणि सार्कॅझम हा एक खूप चांगला प्रकार आहे आणि बोलीभाषा जी आहे ना तर तीच वापरायची. तर आता ही मी एक स्क्रिप्ट लिहितोय की मला प्रमोशन हवं आहे, तर आता हे जे आहे मी फायनल लिहितोय, तर मी शुद्ध मराठीत लिहितोय, कारण माझं शिक्षण जे आहे ते मराठी मीडियममध्ये झालं आहे बऱ्याच खेडेगावांमध्ये, त्यामुळे मराठी माझं बऱ्यापैकी चांगलं आहे. तर आणि मला आवडतं मराठी, हिंदी सगळ्याच भाषा आवडतात, पण मराठीत लिहिणं खूप छान आहे. तर आता मी असं लिहितोय की अगं आई आजकाल अशीच पद्धत आहे. मग आई म्हणते आणि हे काय, ब्लॅक पेन, आईचा डायलॉग ब्लॅक पेन. आणि हे काय, माझं लाटणं इथे काय करतंय, इथे काय करतंय, असिस्टंट आहे. आणि हे काय नाही, आणि हे काय मी ऑलरेडी लिहिलंय त्यामुळे तो परत तेच नाही लिहायचं. लॅट पण तुझ्या लॅपटॉपवर कशाला ठेवलंयस, लॅपटॉपवर कशाला ठेवलंयस, हे खूप सरळसोट वाक्य होतंय. तर मी काय करीन, लॅपटॉपच्या ऐवजी समजा आता कोणाला ॲक्च्युअल माहिती नाही आहेत टेक्निकल शब्द, तर कसं म्हणतील ते, लॅटपॉट म्हणेल, लॅटपॉट. पण तुझ्या लॅटपॉटवर काय करतंय, काय करतंय माझं लाटणं.
असं ठेवायचं असतं म्हणजे लोकांना वाटतं मी ऑनलाईन आहे. ते असं ठेवायचं अस असं तर असं नाही, असं म्हणायचं की असं ठेवायचं असतं असतं म्हणजे भाषेमध्ये कसा खेळ करता येईल असं मी जस्ट एक विचार करतोय. पण शेक्सपियर असं म्हणून गेलाय, शेक्सपियर कुठला आला, जिथे तिथे चांगलं वाक्य दिसलं की शेक्सपियरच्या नावावर ठोकतो आपण. हिचकॉक म्हणालाय, Hitchcock, film is made on paper, then all that remains to be done is to shoot it. तर जेवढं चांगलं रायटिंग असेल तेवढं चांगलं आउटपुट येऊ शकतं विदाऊट रिहर्सल्स, नॅचरल बोलताना. आता बोलीभाषासुद्धा जर का मी जेवढी नॉर्मल ठेवली, उगीच अवघड शब्द वापरले नाहीत, तर ते मलाही म्हणायला सोपं होईल, आईलाही म्हणायला सोपं होईल आणि ते नॅचरल वाटलं पाहिजे. दुसरं म्हणजे कुठलीही आई आपल्या मुलाचा इन्सल्ट नाही करत, सार्कॅझम म्हणू शकते ती. तर कारण मी मध्ये असे एक दोन डायलॉग लिहिले होते, आई म्हणे कुठलीही आई आपल्या मुलाला असा इन्सल्ट करणार नाही, मी हे डायलॉग म्हणणारच नाही. काय खरं नाही बाबा, ॲक्टर लोकांना पटवणं डायलॉग म्हणायला हे फार कर्मकठीण काम आहे. म्हणून मी आपलं स्वतःच काम करतो. माझ्या एका मित्राला म्हणालो होतो मी की तू ह्या सगळ्या स्क्रिप्ट मी तुला देतो, तू तुझ्या आईबरोबर किंवा आपण एक ॲक्ट्रेस घेऊ आणि तिच्याबरोबर शूट कर. पण तो इतका बिझी असतो की शेवटी मी म्हणालो मीच करतो, जाऊ देत. पण ठीक आहे, लोकांना आवडतंय आणि मला खूप लोक मेसेजेस पण करतात की तुझी प्रोसेस कशी आहे ते सांग, तर म्हणून म्हणलं शेअर करावं. काय माझं काय कॉपीराईट नाही आहे या प्रोसेसवरती, सगळे लोक असंच करतात. पण हो, तर बघा आता ॲक्च्युअल आउटपुट कसं येतं आणि तुम्हाला आवडतं आहे का मला नक्की सांगा. आणि आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप इंटरेस्टिंग व्हिडिओज असेच येणार आहेत मजेशीर. बघा आवडतंय का.